मंडळी नमस्कार, मी नदीम शेख सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत करतो. बीड नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे आणि या रणधुमाळीच्या सत्रात आज आपण प्रभाग क्रमांक वीस मधील ए I am I एमचे उमेदवार सुफियान मनियार यांच्याशी चर्चा करणार आहोत. मंडळी, जनतेच्या मनातली प्रश्न आणि ते प्रश्न कुठल्या तरी प्रस्थापित विस्थापित नेत्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचली पाहिजे या अनुषंगाने आपण ही चर्चासत्र सुरू करतोय. आणि या चर्चेचा जो गाभा असेल तो असेल की न्याय जो शोषित, वंचित आणि जो गरीब, दीनदुबळा, गरजवंत असा जनता आहे त्यांचे प्रश्न त्या न्यायमूर्तीपर्यंत, न्याय व्यवस्थेपर्यंत पोहोचले पाहिजेत. सर्वप्रथम आपण सोफियान भाई यांचं स्वागत करूया. सोफियान भाई, सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे.
बहुत बहुत शुक्रिया नदीम सर.
अ, सुफियान मनियार, आपण अ, गेली कैक वर्ष मुस्लिम सामाजिक चळवळीमध्ये आपण ॲग्रेसिव्ह आहात. हे अ, या सगळ्या वातावरणामध्ये तुम्हाला तुमच्या वार्डातून प्रभाग क्रमांक वीसमधून तुम्ही ए I am आयमधून उमेदवारी अ, दाखल केलेली आहे. काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये जो प्र प्रतिसाद मिळतोय त्याचा तुम्हाला फायदा होईल?
बिल्कुल, जिस तरीके से माहौल मेरे प्रभाग के अंदर है और वहाँ की आवाम ने जिस तरीके से हमारी कैंपेनिंग हाथ में ली है, हमें अल्लाह की ज़ात से उम्मीद है कि इंशाअल्लाह हम वहाँ पर कामयाब होंगे और भारी अक्सरियत के साथ कामयाब होंगे.
ए I am I एमने जितके उमेदवार दिले त्यामध्ये युवकांचा जास्तीत जास्त सहभाग अ, पाहायला मिळतोय. काय वाटतं, युवकांच्या खांद्यावर ही जी तुम्ही लढाई लढताय याला अ, जनतेकडून मिळणारा जो प्रतिसाद आहे त्याचं यशाच्या कुठेतरी बांधिलकीमध्ये त्याचं कन्व्हर्जन होईल, रूपांतरित होईल?
बिल्कुल, असल में पार्टी के जो सदर है असदुद्दीन ओवैसी साहब का एक मकसद है कि मुसलमानों के अंदर पॉलिटिकल एम्पावरमेंट हो जाए और पॉलिटिकल एम्पावरमेंट के लिए नौजवानों का सियासत में आना बहुत ज़रूरी है. इसी के मद्देनज़र एडवोकेट शेख शफीक भाऊ ने एक सोशल इंजीनियरिंग बीड में की है. आप अगर गौर करोगे तो अक्सर उम्मीदवार जो है तो यंग है, जो कि पैंतीस से चालीस साल के अंदर के उम्मीदवार है, चालीस साल के नीचे के उम्मीदवार है. अब मेरी बीवी को टिकट दिया गया है जिसकी उम्र सिर्फ छब्बीस साल है और साथ में जो जोड़ी में उम्मीदवार है वो सीनियर उम्मीदवार है. ऐसी सोशल इंजीनियरिंग जो है तो एम I am ने बीड में की है. इसका फ़ायदा ज़रूर एम I am को होगा और एक नई लीडरशिप यहाँ पर पैदा होंगी इंशाअल्लाह.
तुम्ही अ, प्रस्थापितांच्या विरुद्ध लढाई लढताय. वार्डामध्ये प्रभाग क्रमांक वीसमध्ये अ, कशा प्रकारे तुम्ही त्याची एक तयारी केलेली आहे आणि कुठल्या तुम्ही अ, मुद्द्यांवर लढत आहात आणि कशा प्रकारे तुम्ही त्याचा पूर्ण या लढाईशी संबंध आपल्या यशाशी जोडणार आहात?
प्रभाग क्रमांक बीस जो है तो ये एक गरीब मुसलमानों का एक तबका है. वहाँ पर जो अवाम है, नब्बे परसेंट अवाम वहाँ पर एक गरीब है, रोज़मर्रा की ज़िंदगी, रोज़मर्रा का काम करके ज़िंदगी गुजारने वाली अवाम है. वहाँ के जो बुनियादी मसाइल है वह है एजुकेशन के मसाइल है, उसके साथ साथ जो है तो वहाँ पर रोज़गार के मसाइल है और सबसे अहम मसला वहाँ पर जो है तो गंदगी का मसला है. हमारा जो मकसद है कि हम जिस मुद्दों को लेकर इलेक्शन ये फेस कर रहे हैं वो हमारा मुद्दा सबसे पहले वहाँ पर लाइट के मसला हो, पानी का मसला हो और इसी के साथ साथ जो तो साफ़ सफाई का मसला हो. और एक अहम मसला हमारे पास ये है कि हमारा जो प्रभाग है वो जो है तो एक नशे की इसमें नशे की इसमें वो जकड़ चुका है. हमारा मकसद ये है कि जब प्रभाग की आवाम जब हमें ताकत देंगी तो सबसे पहले हम जो तो नशे से हमारे प्रभाग को आज़ाद करेंगे. जिस तरीके से इस्लामपुरे का नाम इस्लामपुरा है, हम उसी तरीके से इस्लामपुरे को बनाने की कोशिश करेंगे.
मुस्लिम मोहल्ल्यात विकास पाहायलाही मिळत नाही. तुम्ही ज्या प्रभागातून येता त्या प्रभागामध्ये रा रस्ते, नाली, कचरा याचं व्यवस्थापन जर आपण पाहिलं तर प्रचंड प्रमाणात दुरवस्था पाहायला मिळते. तुम्ही ज्या फॅमिलीमधून येता, ज्या कुटुंबामधून येता, विस्थापित म्हणून येताय, राजकारणाला उतरायचं म्हणलं तर पैसा लागतो का?
राजकारण पैसा हा महत्त्वाचं नाही. जर आपण समाजात बघितले, समाजाचे जर काम केले, गोरगरीब लोकांचे जर आपण काम केले आणि नागरिकांसोबत आपली नाड असेल तर हा पैशाची गरज लागत नाही. आता माझ्या प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत ते धनदागडे उमेदवार आहेत. माझ्याकडे जे ताकद आहे ते जनतेची ताकद आहे. ती ताकद घेऊन मी हे ह्या मैदानात उतरलेलो आहे आणि नक्कीच जनता जे आहे तर धनशक्तीचे धन धनशक्तीच्या विरोधात उभं राहील आणि जनता माझ्या पाठीमागे उभं राहील हा मला ठाम विश्वास आहे.
सुफियानभाई, मुस्लिम समाज आणि त्याची राजकीय स्थिती जर आपण पाहिली तर प्रचंड दुरावस्था आहे. या राजकीय स्थितींवर आणि मुस्लिम समाज यामध्ये जे ॲग्रेसिव्ह भूमिका घेतोय, राजकीय या वर्तुळामध्ये मुस्लिम समाजाने भावनिक राजकारण होऊ नये, त्यांना प्रगल्भतावादी व्हावं, काय वाटतं तुम्हाला?
प्रॉब्लेम असा आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसपासून जेव्हा जेव्हा हा अगोदर तर हा आपला जे मुल्क आहे हा पार्लिमेंटरी डेमोक्रेसी देश आहे आणि हा पार्लिमेंटरी डेमोक्रेसीमध्ये राजकारणाशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही राजकीय सशक्तीकरण होत नाही तुमच्या ज्या समाजाचा, तो समाज मुख्यधारेमध्ये येऊ शकत नाही. आज जर आपण बघितले की एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीसपासून जेव्हा जेव्हा मुसलमानांनी राजकीय भूमिका घेण्याचे प्रयत्न केले तेव्हा तेव्हा त्यांना एक चक्रव्यूहमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यांचे जे मुद्दे असतात, जे मूलभूत मुद्दे आहे किंवा जे संविधानाने जे अधिकार दिलेले त्या मुद्द्यावरती जेव्हा मुसलमान आवाज उठवतो तेव्हा मुसलमानांना जाणून बुजून काही मंडळून करून त्यांना धार्मिक मुद्द्यावरून घेऊन जाण्याचे प्रयत्न होत आहेत. आणि
एक मिनिट तुम्हाला मी अडवतोय. काल खासदार जलील साहेबांची जी सभा मक्का चौकात जी झालेली त्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्याचं रूपांतर मताच्या रूपात होईल का?
हो, नक्कीच होईल. कारण की आपण जर महाराष्ट्रामध्ये बघत आहात, कुणीही मुसलमानाच्या बाबत बोलायला कोणीही तयार नाही. एवढे मुसलमानावर अत्याचार होत आहेत. अहमदनगर जिल्हा हा दलित अत्याचार म्हणून एक प्रसिद्ध जिल्हा होता. आता त्या जिल्ह्यात मुसलमानावरती अत्याचार होतात. बीडमध्ये काही प्रकरण झालेले आहे, पक विशालगड झालेलं आहे. महाराष्ट्राच्या इतर प्रभागात जे आता मुस्लिम तरुणांवरती मॉब लिंचिंग झालेली, ह्यावरती कुणी बोलत नाही. बोलायला जर जर एम I am बोलत असेल किंवा माजी खासदार इम्तियाज जलील साहेब बोलत असेल तर ही चांगली गोष्ट आहे आणि त्यांच्या बोलण्याने जर ते म मतात रूपांतर होणार ह्या मला नक्की विश्वास आहे.
बीडचं राजकारण जर पाहिलं तर त्रेसष्ट हजाराच्या घरात असणारा मुस्लिम समाज आज मताच्या विभाजनामध्ये अडकलेला आहे. एकीकडून अजित पवार पक्षा गटा, अजित पवार यांचा घडी, त्यानंतर शरद पवार यांची तुतारी आणि यामध्ये ए I am एमची एंट्री. तुम्हाला काय वाटतं की मताच्या विभाजनामध्ये भाजपचा फायदा होईल का?
एक गोष्ट आपण क्लिअर केली पाहिजे केली पाहिजे की सर्वात अगोदर उमेदवार एम I एमने डिक्लेअर केलं होतं, घडीने नाही केलं होतं किंवा शरद पवार यांच्या पक्षाने पण नाही केलेले. सर्व
तुमच्या तुमच्यावर तर शिंतोडे उठले जातं की ए I am बीडमध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये बी टीमचं काम करते.
हा आरोप तर मौलाना इस्माईल यांच्यावर पण झालं होतं, ऑल इंडिया मुस्लिम लीगचे जे होते. हा आरोप बदरुद्दीन अजमल यांच्यावर पण झालेला आहे आणि हा आरोप एम I एमवरती होत आहे. असदुद्दीन ओवैसी साहेबांचे जे त्यांचे जे पॉलिसी आहे ते आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मुसलमानांनी पॉलिटिक्समध्ये इंटरफेअर केले पाहिजे आणि पॉलिटिकल एम्पॉवरमेंट मुसलमानांचे झालं पाहिजे, कारण की आपण डेमोक्रेसी मुल्कमध्ये आहे. आपला जे देश हा डेमो पार्लिमेंटरी डेमोक्रेसी आहे आणि पार्लिमेंटरी डेमोक्रेसीमध्ये जर तुम्ही राजकीय सशक्तीकरण होणार नाही तर तुम्ही गुलाम असणार आहात.
बरं, मग सत्तेत वाटा हवा आहे, सत्तेत जायलासाठी तुम्ही काही प्रयत्न केले पाहिजे. मला वाटतं की तुम्ही दुसऱ्या एखाद्या पार्टीशी जर संलग्न जर होत असाल आणि जर तुम्हाला सत्ता मिळत असेल तर त्यावर पर्याय, त्यावर विचार करायला हवा की नाही ए I am I एमने?
आम्ही तयार आहे, आम्ही आम्हाला घ्यायला कोण तयार आहात? मुस्लिम म्हटल्यावर यांना मुसलमानांच्या तुष्टीकरणाच्या भंपक आरोपाखाली हे मुसलमानांना किनाऱ्यावरती करत आहात. आता आपण बिहारमध्ये बघितले, असदुद्दीन ओवैसी साहेबांची साहेबांनी तिथे निवडणूक लढवली आणि पाच आम आमच्या आमदार आमचे निवडून आले. निवडणुकीच्या अगोदर आमचे जे प बिहारचे अध्यक्ष आहे अख्तर इमान साहेब, त्यांनी लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव, काँग्रेस सर्वांसोबत त्यांनी पत्र पाठवले होतं, त्यांच्या ऑफिसवरती गेले होते, आम आम्हाला तुमच्या आघाडीमध्ये घ्या म्हणून, परंतु त्यांनी काही आघाडीमध्ये घेतले नाही <clears throat> कारण की त्यांना फक्त मुसलमानांचे मते पाहिजे, मुसलमानांचे नेतृत्व त्यांना नाही पाहिजे.
राजकारण करत असताना बीडच्या या प्रभा प्रभागामध्ये प्रचंड अशी दुरावस्था पाहायला मिळते. विकास शोधूनही सापडणार नाही. तुम्ही गांधीनगर ते तुम्ही बाबा चौक, बाबा चौक ते चिश्तिया तकिया आणि पूर्ण प्रभागामध्ये जाऊन फिरा, तुम्हाला याच्यातून प्रचंड अशी दुरावस्था, विकास मिळणार नाही. मला सांगा, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर उमेदवारी त्या प्रभागातून लढवलात तर त्याच्यात काही बदल होईल का विकासामध्ये?
हो, नक्कीच होईल. पहिल्यांदा मला तुम्हाला हे सांगू इच्छितो की बीडच्या जनतेने चाळीस वर्षापासून ज्यांच्यावर विश विश्वास ठेवला, अगोदर त्यांना प्रश्न विचारलं पाहिजे की हे दुर्व्यवस्था कशामुळे झालेली आहे. आणि आमचे जे विजन आहेत, आम्ही प्रभागात निवडून आल्यानंतर जनतेने आम्हाला साथ दिल्यानंतर आमचं एक विजन असं आहे की आम्ही आमच्या प्रभागात एक सेंटर उभं करणार आहोत. त्या सेंटरच्या माध्यमातून जेवढे जे शासकीय योजना आहे ते योजना आम्ही आमच्या प्रभागात अंमलबजावणी करण्यासाठी तो सेंटर आम्ही स्थापन करणार आहोत. त्याचसोबत आम्ही एक हेल्पलाईन नंबर डिक्लेअर करणार आहोत. त्या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमाने आमचा प्रयत्न असणार असणार आहात की व्हॉट्सअपवरती जर तुम्ही काही तक्रार केली तर विदिन टू मिनिट आम्ही त्याचे रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचसोबत आमचं एक विजन असं आहे की प्रभागात दर पंधरा दिवसांनी आम्ही जनता जनता दरबार भरवून जे जनतेची समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि प्रश्न समस्या सोडवताना जनतेला नगरपालिकेत ज जनतेने नगरपालिकेत नाही येता जे उच्च अधिकारी आहेत ते आमच्या प्रभागात येऊन आमच्या प्रभागातील जनतेची समस्या सोडवतील.
तुमच्या प्रभाग प्रभागामध्ये नशामुक्ती व्हायला हवी, हा हा जो मुद्दा आहे हा खूप मोठा आहे. त्या नशामुक्तीवर तुमचं काय काम असणार आहे का?
माझं म्हणणं आहे की हे प्री प्लॅन आहे, कारण की ज्या माझा प्रभाग आहे ते अल्पसंख्याक बहुल प्रभाग आहे. त्या प्रभागात जे जास्त तरुण आहे, सर्वात जास्त तरुण आहे ते नशेच्या आहारी गेलेले आहे. हे सगळं खूप मोठं प्लॅनिंग आहे, कारण की जे मुस्लिम तरुण आहेत, मी जाणून बुजून समाजाचं नाव घेता, मुस्लिम तरुण आहात हा इंटेलेक्च्युअल आहात, त्यांना जे बुद्धी आहे ते खूप मोठी बुद्धी आहे. ते एकदा काही मार्गावरती निघतात किंवा काही ते काम हातात घेतात. हा जे नशेचा प्रॉब्लेम आहे ते खूप मोठा प्रॉब्लेम आहे. अनेक संसार यामध्ये उद्ध्वस्त झालेला आहे. अनेक तरुण जे आहेत तर हे देशोधडीला लागलेलं आहे प्रभागामध्ये. तर आमचा प्रयत्न असेल की प्रशासनाला सोबत घेऊन आणि समाजातील जे प्रतिष्ठित प्रतिष्ठित नागरिक आहे आणि आमचे जे धर्मगुरू गुरु आहे प्रभागातील त्यांच्यासोबत घेऊन आम्ही एक ॲक्शन कमिटी बनवणार आहोत, असा आमचा प्लॅन आहे. त्या ॲक्शन कमिटीच्या माध्यमातून आम्ही इस्लामपुरा प्रभागातून नशेला हद्दपार करू.
तुम्ही मुस्लिम चळवळीमध्ये अग्रेसिव्ह होतात, तुम्ही या सगळ्या चळवळी जवळून पाहिलेल्या आहेत, चळवळीमध्येच राहता, तिकडेच आपलं करिअर करत असताना राजकारणात यायची का गरज वाटली हो?
मी दोन हजार बारापासून चळवळीत आहे. चळ चळवळीत असताना मी सुरुवातीलाच सांगितलेले, हा पार्लिमेंटरी देश असल्यामुळे आपली प्रत्येक गोष्ट जी आहे ते राजकारणाशिवाय आपण करू शकत नाही. कारण की आपली जे पॉलिसीज आहे किंवा आपण उद्या आपल्यासाठी उद्या काय असणार आहे हे सगळं राजकारण ठरवतं. आणि आमचं असं मत आहे की पा पार्लिमेंटरी डेमोक्रेसी कंट्रीमध्ये संसदीय राजकीय जे देश आहेत त्या देशामध्ये जो समाज अराजकीय असतो तो समाज गुलाम असतो. गुलाम दोन प्रकारचे असतो, एक ज्याच्या बेडे असतात किंवा जे ज्यांच्या हातावरती बेडे असतात ते एक गुलाम असतो आणि दुसरा एक असतो ते बुद्धीने गुलाम असतो. आणि राजकारण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे, मुस्लिम चळवळ करताना आम्हाला हे शिकवण्यात गे शिकवले गेले की चळवळ करताना चळवळीचे शेवट राजकारणात होतो आणि राजकारणाशिवाय आपण काही हासिल करू शकत नाही, ह्यासाठी आम्ही राजकारणात आलो.
बरं, विस्थापिताच्या पोरांना प्रस्थापित होण्याची ही जी काही प्रक्रिया आहे किंवा राजा का बेटा राजा बनेगा ही जी काही म्हण आहे, प्रस्थापिताच्या पोराने प्रस्थापित होताना, विस्थापिताच्या पोराने प्रस्थापित होताना हा जो काही प्रवास आहे संघर्षमय वाटतो का?
हा खूप संघर्षमय आहे. आता माझ्या काही राजकीय भूमिका, राजकीय माझे माझे फॅमिलीमध्ये कुणीही राजकारणात नाही. आता मी राजकारणात आलेलो आहे. माझ्या विरोधात जे उमेदवार आहे ते यापूर्वी पण इलेक्शन त्यांनी लढलेले आहे, त्यांचे खूप मोठे नेत्यांसोबत त्यांचे संबंध आहेत. परंतु हा जेव्हा भूमिका घेताना मला खूप अडचण येतात आणि ह्या अडचणीचा सामना सामना करण्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. जेव्हा आपण विस्थापित पोरं राजकारणात येतात, सर्वात प्र सर्वात पहिलं प्रथम नागरिकांकडून प्रश्न असतात की राजकारण हे गरीब लोकांचं काम नाही किंवा राजकारण आपल्यासारख्या लोकांचं काम नाही. तर माझं म्हणणं हे आहे की राजकारण जर चांगल्या पोरांचं काम नाही तर राजकारण कुणाचं काम आहे? जेव्हा आपण बघितले आपल्या समाजाचे, मी सांगतो की मुस्लिम समाजाचे जे नेते होते, राजकीय नेते, मौलाना अबुल कलाम आझाद होते, इक्बाल होते, सर सय्यद होते, मौलाना महमूद मौलाना अहमद हुसेन मदनी होते, हे मुसलमानांचे लीडर होते. आज मुस्लिम समाजाची दुर्व्यवस्था अशी आहे की मुस्लिम समाजाचे लीडर कोण आहात? ज्यांना ज्यांच्याकडे विजन नाहीत, ज्यांना मुस्लिम समाजासाठी करण्यासाठी ज्यांच्याकडे स्वप्न नाहीत. हे कशामुळे झालं की आम्ही जेव्हा आपला प्रतिनिधी निवडताना आम्ही फक्त काय बघतात, त्याच्याकडे पैसे आहेत का, कुटुंब आहेत का, तो खूप मोठा माणूस आहात का, हे बघतात. माझं एक आव्हान आहे नागरिकांना, जेव्हा आपण लीडर निवडताना किंवा आपला निवड नेता निवडताना आपण सर्वात परत हे बघावं की त्याच्याकडे राजकीय राजकीय इच्छाशक्ती आहात का, त्याच्याकडे आयडिओलॉजी कोणती आहे, त्याच्या त्याची विचारधारा कोणती आहे, तो समाजासाठी त्याच्यासाठी करण्यासाठी काय आहे त्याच्याकडे समाजासाठी.
आणि तो काय प्रयत्न करणार होता, त्याच्याकडे विजन काय आहे समाजासाठी, तो समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक सशक्तीकरणासाठी काय करणार आहात हे अगोदर हे बघितलं पाहिजे.
बरं, मला सांगा, रॅपिड फायरमध्ये मी तुम्हाला एक मोजके दोन तीन प्रश्न विचारतो. कुठल्या निकषांवर, एक दोन तीन निकष सांगा मला की कुठल्या निकषांवर तुमच्या प्रभाग वीसमधल्या लोकांनी, जनतेने तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
सर्वात पण सुशिक्षित उमेदवार आहात, त्याचसोबत प्रशासनाची जाण आहात, अधिकाऱ्यांशी मी बोलू शकतो. आणि माझे जर बघितले त्या प्रभागातील नागरिक गेल्या तेरा वर्षापासून मी भांडत आहोत.
कुठल्या तीन मुद्द्यांवर तुम्ही आल्या निवडणूक लढवण्याच्या नंतर, जिंकल्याच्या नंतर काम करणार आहात?
सर्वात प्रथम स्वच्छता, त्यानंतर लाईट, पोल पोलचा विषय आणि सर्वात महत्त्वाचा नशेच्या विरोधात.
आरोग्याचा विभाग जर आपण पाहिला, आरोग्य विभागामध्ये तिकडे अर्च गरजेचं आहे, त्या आरोग्यावर काम करत असताना कशा प्रकारे तुम्ही त्या त्याला एक हे करणार?
आरोग्याचे जे प्रॉब्लेम येतात प्रभागात की पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर नाले स्वच्छ होत नाहीत आणि स्वच्छ झाले तर ते कचरा असल्यावर तिथे प दहा दहा दिवस त्या जागेवरतीच कचरा असतो, त्यामुळे ते लो नागरिकां डास होतात आणि नागरिकांचे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला निर्माण झालेला. आमचा प्रयत्न असा असेल की दर आठवड्याला नाले साफ करून ते कचरा उचलून नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मंडळी, हे होते प्रभाग क्रमांक वीसमधील सुफियान मनियार, जे A I M I M या पक्षाकडून उमेदवारी लढवत आहे. मंडळी, तुमच्या मनातले प्रश्न आम्ही आज उमेदवारांसोबत चर्चा करतोय, त्या प्रश्नांना वाचा फोडतोय. येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला जो काही निवडणूक असेल, तीन तारखेला निकाल असणार आहे, यामध्ये जनतेनं जनतेवर जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवर काम करणाऱ्या उमेदवाराला आपण निवडून देणार आहोत. आणि याच निवडणुकीचा जो सारांश आहे, ही चर्चासत्र आपण सदैव पुढे चालू ठेवणार आहोत. धन्यवाद. मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेस, बीड.